रामकृष्ण हरी. तर आता आपण आहोत सर्जा राजा यांच्या समोर, जे रथाला पंढरपूरपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि आता आपल्या सोबत आहेत महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी गणेश आगावहे. तर माऊली, काय सांगाल तुम्ही? एक महाराष्ट्र तुम्हाला एक प्रसिद्ध कवी म्हणून ओळखलं जातं, शेतकरी कवी म्हणून. तर काय आता आपण आहोत सर्जा राजा यांच्या समोर, यांच्यासाठी काही कविता आमच्या प्रेक्षकांसाठी बोलाल का?
नक्कीच. रामकृष्ण हरी. आपण आहोत सर्जा राजाच्या पुढे. ही बैल किती भाग्यवान असतील ज्यांना हा बहुमान मिळालेला आहे आणि हे सगळं कुटुंबीय किती भाग्यवान असेल ज्यांच्या वाट्याला हे भाग्य आलेलं आहे. त्या सर्जा राजासाठी अर्थात एक शेतकरी कविता आपल्या प्रेक्षकांसाठी नक्की सादर करेल. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती, अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती, त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती, माझ्या सर्जार माझ्या राजार, माझ्या राजार माझ्या सर्जार. हो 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 हो. जुशिवळीच्या संग काच लागा गळा, घाव झेलून उन्हाचे राप लागा डोळा, धरतीच्या मुलासाठी जीव मातीला वाहती, अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती, माझ्या सर्जार माझ्या राजार. हो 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 हो. भेगाळल्या भुई मंदी जिभाळले खुर, जग पोसण्यासाठीच राबतात ढोर, जसा आईचा पदर, जसा आईचा पदर तशी सावली धरती, अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती, माझ्या सर्जार माझ्या राजार. ओ हो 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 हो. उनवारा पावसात जीवाचा कासरा, विजानाच ती आभाळी विठूच आसरा, काळाईच्या कुशीत, काळाईच्या कुशीत दोघे सुखान नांदती, दोघे सुखान नांदती, दोघे सुखान नांदती, अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती, त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती, माझ्या सर्जार माझ्या राजार. ओ.